दिवसेंदिवस हत्येचे प्रकार हे वाढताना दिसत आहेत. bhiwandi शहरातील शांतीनगर येथील बिलाल नगर परिसरात जुन्या भांडणाच्या वादातून एका तरुणावर चार जणांनी धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस वर्षीय तरुण गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार सहजाद शेख याचा परिसरातील काही तरुणांबरोबर जुने वाद होते आणि मोठं भांडण देखील झालं होतं. त्यावेळी शांतीनगर पोलीस ठाण्यात त्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र शहजाद शेख याला त्यावेळी अटक झाली होती, परंतु तो जेलमधून बाहेर आला. काही दिवसांनी तो बिलाल नगर परिसरात शौचालयासाठी गेला असता त्याला चौघांनी मिळून घेरलं आणि बेदम मारहाण केली. त्याच्या चेहऱ्यावर आणि कानावर धारदार शस्त्राने वार केले. स्थानिकांनी तातडीने त्याला bhiwandi येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर असल्यामुळे पुढील उपचारासाठी त्याला कळवा रुग्णालयात हलवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच शांतीनगर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. अज्ञात हल्लेखोरांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींचा आता शोध घेत आहेत.
अ, आपला गौसे मशीदजवळ राहणारा मोहम्मद शहदाद इस्माईल शेख हा पंचवीस ते सव्वीस वर्ष अ, वयाचा तरुण आहे. तो व मशीदच्या पाठीमागे जे सार्वजनिक बाथरूम आहे तिथं अ, बाथरूमसाठी गेला असताना मागून एक अ, तीन चार आरोपी आले आणि त्यांनी त्याला लाकडी दांड्याने, चाकूने आणि दगडाने वगैरे मारलं. त्याच्या उजव्या कपाळावर, डाव्या कानावर आणि हातावर वार आहेत. अ, ग- गंभीर दुखापत आहे. आरोपींचं नाव मोहम्मद मुस्लिम सिद्दीकी, मस्जिद समीर आणि त्यांचे साथीदार असं आहे. अ, जखमीवर प्राथमिक उपचार केले आणि त्याला आता अ, अधिक उपचारासाठी अ, शासकीय हॉस्पिटल ठाणे येथे त्याला शिफ्ट केलेले आहे. अ, जखमीचा जबाब वगैरे झालेला आहे. तो कॉन्शियस होता. अ, त्याला अधिक माहिती घेतली असता त्यांचं पूर्वीचं काही भांडण आहे, त्या भांडणावरून आजचा प्रकार झालेला आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी आमचं डी बी पथक अ, स्पॉटकडे गेलेलं आहे.